रखुमाई रखुमाई
पावणे तीन वाजले. आता शिका आपण अभंगावर आलोय. आवरून घेऊ आता, बघू जेव्हा वेळ मिळेल तेव्हा राहिलेला अभंगाचं चिंतन, कारण महाप्रसाद आहेत, वेळ बराच झालेला आहे. समस्त ग्रामस्थ आणि पंचक्रोशी परिसरातील पंचक्रोशीतील सर्व भक्तगण, आबालवृद्ध, सर्व महिला, तरुण, वृद्ध, ज्येष्ठ बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. तीन दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे, आज सांगता आहे. मला असं वाटतं आता जास्त न लांबवता दहा पाच मिनिटांमध्ये आपण उरकून घ्यायला काही हरकत नाही. विढाला विढाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
कृष्णे वेधेली विरहिणी बोले चंद्रमा करीतो उभा रागे माये नलावा चंदन अंगन घाला विंझन वारा हरिगण शून्य शेदारुगे माये. कृष्णाचा वेध लागलेली एक विरहिणी, कृष्णे वेधिली विरहिणी बोले, काय म्हणत आहे ते? तर महाराज सांगतात चंद्रमा करीतो उभा रागे माये, चंद्राचा शीतल प्रकाश मला उभारा करीत आहे. नलावा चंदन, मला चंदन लावू नका, कारण चंदन शीतल असतं. ताप आल्यानंतर आपण चंदन लावित असतो. मी सांगितलं हा माझा ताप वेगळा आहे, तो चंदनाने नष्ट होणारा नाही. चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी, आणि म्हणून नलावा चंदन अंगी न घाला विंजन वारा, कोणी मला वारा घालू नका. वारा घालून उपयोग नाही, चंद्राच्या शीतल प्रकाशाचा उपयोग नाही, चंदन लावून उपयोग नाही, कारण माझ्या जीवीचे तुम्ही का हो नैना. तुम्हाला कळत नाही का माझा जीवाचा जीव आणि प्राणाचा प्राण तो परमात्मा आहे. भक्ताचं त्या परमात्म्यावर प्रेम जीवाच्या आणि प्राणाच्या पलीकडे असतं. मग संसाराचं प्रेम आणि भक्त भक्ताचं असणारं प्रेम दोघातला फरक आहे. संसारामध्ये आपण गरज आहे म्हणून प्रेम करतो आणि परमार्थामध्ये नैसर्गिक प्रेम असतं. यस्य नैसर्गिकी रतीही, नैसर्गिक प्रेम असावं. जसं भ्रमराचं सुगंधावर नैसर्गिक प्रेम, भ्रमर नैसर्गिक प्रेम करतो, जाहिराती पाहून नाही करीत. कोणत्या चॅनलला कोणत्या कमळाची जाहिरात.